श्री स्वामी, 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 स्वामी समर्थ मित्रांनो स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामीच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वामी माऊली तुमचे सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही माझी स्वामी तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे तर आजचा व्हिडिओ जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये प्रत्येकाला चुकलेला नसतो जन्माला आलं की मृत्यू हा येणारच असतो म्हणून मृत व्यक्ती कोणीही आपले नातेवाईक असू देत आपल्या आईवडील असू देत आपला नवरा असू देत आपली बायको असू देत कोणीही असू देत मृत व्यक्तीच्या या काही गोष्टी आहेत त्या कधीच तुम्ही वापरायच्या नाहीत याचं वाईट फळ तुम्हाला भोगावं लागेल चला तर व्हिडिओला सुरुवात करते व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे स्किप न करता संपूर्ण माहिती नक्की पहा मृत व्यक्तीच्या या काही तीन गोष्टी आहेत त्या कधीच घेऊ नका गरुड पुराणाच्या धर्मकांडामध्ये प्रेतकल्पामध्ये लिहिले की मृत व्यक्तीच्या या गोष्टी कधीही घेऊ नका नाही तर खूप पीडा आणि सहन कराव्या लागतील व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा कारण अर्धवट ज्ञान हे घातक ठरतं ज्याचा जन्म झालाय त्याचा मृत्यू देखील निश्चित असतो मृत्यू हे अटल सत्य आहे ज्याला कोणीही नाकारू शकत नाही मृत्यूजवळ आल्यानंतर मनुष्याला आपल्या देहाचा त्याग अवश्य करावा लागतो मनुष्याचा स्वतःचा असं काही नाहीये देहसुद्धा देवाद्वारे काही वेळासाठी त्याला प्राप्त झाला आहे जो एक दिवस पंचतत्वामध्ये विलीन होऊन जाईल मनुष्य जेव्हापर्यंत संसारिक मोहमायाचा त्याग करून संपूर्णपणे ईश्वराला आपलं करून नाही घेत तोपर्यंत तो, तो वेगवेगळ्या योनीमधून जन्म घेऊन पृथ्वी तलावर भटकत राहतो कधी कधी मोहमाया एवढी जास्त असते की मृत्यूनंतर सुद्धा ते शरीर पृथ्वी तलावर भ्रमण करत अर्थात प्रेत योनीद्वारे बोललं जातं ज्या दिवशी कोणताही जीव जन्म घेतो त्या दिवसापासून यमराज त्याच्या पाठीमागे असतात आणि जसा त्याचा मृत्यूचा दिवस येतो तसं यमराज त्याला आपल्या सोबत मृत्यू लोकात घेऊन जातात यामुळे ज्याचा जन्म जा झाला आहे त्याचा मृत्यू होणारच आहे मृत्यूच्या नंतरचा प्रवास कसा असेल या गोष्टीला घेऊन जगभरामध्ये खूप मान्यता आहे एवढंच नाही तर मृत्यूनंतर जे पाठीमागे राहिले त्याचं काय होईल हा प्रश्न सर्वांना पडतो मात्र मृत व्यक्तीच्या या तीन गोष्टी कधीही वापर करू नका ज्या व्यक्तीचा मृत्यू झालाय त्या व्यक्तीच्या या तीन गोष्टींचा वापर कधीच करायचा नाही गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा या तीन गोष्टींशी जास्त जोडलेली असते आणि जर त्याच्या मृत्यूनंतर कोणी या वस्तूंचा वापर करत असेल तर मृत व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करते आणि त्याला अनेक अडचणींना शारीरिक मानसिक वैवाहिक समस्यांना तोंड द्यावं लागतं मृत व्यक्तीच्या त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ते सांगण्याअगोदर मी तुम्हाला एक कथा सांगते ज्यामुळे तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरे तुम्हाला या कथेच्या माध्यमातून मिळतील मित्रांनो एका गावात एक ब्राह्मण राहत होता तो खूप हुशार आणि स्वभावाने शांत होता त्याला ध्यान द्यासाठी एक शांत जागा शोधायची होती त्यामुळे तो अशा एका जागेच्या शोधात निघाला जी जागा खूप शांत असेल त्यामुळे तो जागा शोधता शोधता एका जंगलामध्ये प्रवेश करतो ते जंगल खूप मोठं आणि भयानक असतं त्या जंगलातील झाडांच्या शाखा या इतक्या मोठ्या आणि घनदाट होत्या की सूर्यप्रकाश सुद्धा जमिनीवर पोचत नव्हता तेथील भयानक प्राणी जसं जे भक्ष्याच्या शोधातात क्रूर स्वापदांच्या ओरडण्याचा भयानक आवाज एकंदरीत त्या जंगलामधलं वातावरण हे खूप जास्त रहस्यमय आणि भयानक होतो जिथे प्रत्येक पावलावर मृत्यूचं भय होतो एवढ्या भयानक वातावरणामध्ये सुद्धा तो ब्राह्मण शांतपणे चालत होता चालता चालता त्याला पुढे पाच पिशाचे दिसले ते पिशाच त्याला बघून खूप खुश झाले त्यांना वाटलं अरे आज आपण भोजन चालता आपल्याकडे येत आहे हे बघून ते खूप खुश होते ते पिशाच्च कोणीही त्या रस्त्याला जाताना दिसलं तर त्याला पकडून मारून खात असत ते पिशाचे होते त्यामुळे त्यांच्या मनामध्ये करुणा माया असं नावाचं कोणतीच गोष्ट नव्हती जो कोणी दिसत होता त्याला ते मारून खात होते जसा तो ब्राह्मण त्या पिशाच्या जवळ जाऊन पोहोचला तेव्हा त्या ते ब्राह्मणाने पिशाच्या ने नमस्कार केला तेव्हा त्याचं असं वागणं पाहून ते पिशाचे आश्चर्यचकित झाले ते, ते, ते म्हणाले अरे आम्हाला जो कोणी मनुष्य पाहतो तो खूप घाबरतो आमच्याकडे जीवाची भीक मागतो आणि तू एवढा निडर कसा बर त्यामुळे तो ब्राह्मण त्यांना बोलतो जर देवानं माझं मरण तुमच्या हातानं लिहिलं असेल तर होऊ देत तसं पिशाच्चंनी त्याचा एवढा शांत स्वभाव बघून त्याला विचारले तू एवढ्या भयानक जंगलामध्ये काय करत आहेस तेव्हा त्याने सांगितलं की मला देवाची ध्यानधारणा करायची आहे त्यासाठी मी एक शांत जागा शोधत आहे पुढे ते पिशाच्च बोलतात की हे द्विजश्रेष्ठ तुम्हाला प्रणाम आहे आम्ही पिशाच्च हे आमच्या पापकर्मामुळेच बनलो आहोत आम्ही आमच्या पित्रांचा अपमान केला आहे त्यामुळे आम्हाला ही पिशाचची योनी प्राप्त झाली आहे माहिती नाही ना की आम्हाला या पेशाचेयणीमधून कधी मुक्ती मिळेल आम्ही जेव्हा मनुष्य होतो तेव्हाही आम्ही खूप जास्त पाप केलं त्यामुळं आम्हाला असं वाटतं की आम्हाला कधीच पेशाचेयणीतून मुक्ती नाही मिळणार पुढे ते ब्राह्मण म्हणतात की कृपया करून मला सांगा की मी तुमची कशी मदत करू शकतो मी जशी तुमची सहायता करू शकेन तसंच सर्व प्रकारे मी मदत करेन सांगा मी राजापूर गावामध्ये राहणारा ब्राह्मण आहे तुम्ही सगळं काही मला सांगा मी तुमची कशाप्रकारे मदत करू तर काही करेन उपवास तपास करेन ध्यानधारणा असेल तर मी तीही करायला तयार आहे जसं तो ब्राह्मण त्यांना हे सगळं सांगतो तेव्हा त्यांना पिशाचंना कळतं की अरे हा तर आपलाच पुत्र आहे आणि हे पिशाच त्या ब्राह्मणाचे पूर्वज होते आणि ते त्यांच्या पापांमुळेच आता पिशाच्य बनले होते अशा प्रकारे त्या पिशाचंना माहिती पडलं की हा ब्राह्मण तर आपलाच पुत्र आहे म्हणून सर्व पिशाच आपले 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 पाप कर्म त्या ब्राह्मणाला सांगू लागतात पहिल्या पिशाचं सांगतो की माझं नाव उच्चिष्ट आहे त्याच्या डोळ्यामधून अधर्माची अग्नी पेटत होती तो त्या ब्राह्मणाला सांगतो माझं उच्चिष्ट नाव याच्यामुळे की मी नेहमी लोकांचं उष्ट राहिलेलं खात होतो पहिले मी एक विद्वान ब्राह्मण होतो नंतर माझी लालसा वाढत गेली आणि मी लोकांचं राहिलेलं उष्ट खायला लागलो ते मला खूप आवडायला लागलं आणि यात माझी लालसा ही वाढतच गेली त्याच्यानंतर मी एका यज्ञानंतर उष्ट जेवण ग्रहण केलं याच्यामुळे माझ्या शरीरामध्ये विष निर्माण झालं आणि माझा मृत्यू झाला आणि आता मी पिशाचं बनून उच्चिष्ट भोजन करतो आणि हाच माझा शाप आहे दुसरा पिशाचं त्याच्या पुढे आला त्याचं नाव नग्न होतं तो, तो पूर्ण नग्न होता आणि त्याची हाडंसुद्धा दिसत होती तो त्या ब्राह्मणाला सांगत होता की मी अगोदरच्या जन्मामध्ये मी सुद्धा ब्राह्मण होतो विद्वान होतो पण मला नेहमी निवस्त्र राहून स्नान करायची सवय होती आणि मला माझ्या शरीराचा खूप घमंड होता आणि एक दिवस मी असाच निवस्त्र होऊन नदीवर स्नान करण्यासाठी गेलो तेव्हा तिथल्या जलदेवतेने मला शाप दिला की माझा देह घमंडनामुळे पिशाची युनी धारण करेल आणि त्याचवेळी माझा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला तिसऱ्या पिशाच्या पुढे आला आणि त्याने अंगावर मृत व्यक्तीचे फाटलेले कपडे धारण केले होते त्याने पुढे सांगितले की मी मेल्यानंतर गेल्यानंतर जन्मात ब्राह्मण होतो पण मला पुढं मृत व्यक्तीचे कपडे धारण करण्या करण्यामधून सुख मिळायला लागलं म्हणून मी स्मशानभूमीतून मृत व्यक्तीचे कपडे चोरायचो आणि ते धारण करायचो हे बघून देवतांनी मला शाप दिला की माझं मरण हे स्मशानभूमीतच होईल आणि तू पिशाच्या योनी धारण करशील चौथा पिशाचं पुढे आला आणि सांगितलं मी केलेल्या अधर्मामुळे आणि अशुद्धतेमुळे पिशाच्या योनीमध्ये आहे गेल्या जन्मामध्ये मी विद्वान होतो पण मी माझ्या शरीराची कधीच शुद्धता ठेवली नाही आणि मला अपवित्र ठिकाणी जायला आवडायला लागले आणि मी अशुद्ध वस्त्र घालायला लागलो ला मी स्नान करत नव्हतो आणि हे सगळं जाणूनसुद्धा मी धर्माच्या नियमांचं पालन नाही केलं त्यामुळे देवतांनी मला शाप दिला की मी अशुद्धतेचे पिशाचं भटकत राहीन त्याच्यानंतर पाचवा पिशाचं पुढे आला त्याचं तोंड हे पूर्ण रक्तानं माकलं होतं आणि हातामध्ये मांस होतं मी गेल्या जन्मात ब्राह्मण होतो आणि ब्राह्मण असूनही मला मांस आणि मांसाहार खाण्यामध्ये आणि हत्या करण्यामध्ये आनंद मिळत होता आणि मी कित्येक निर्दोष प्राण्यांची हत्या देखील गेली आणि त्यांचं मांस खाल्लं माझ्या या कर्मामुळे माझा मृत्यू एक मांसाहारी भोजनामुळे झाला आणि कारण एकदा मी गायचं मांस खाल्लं तेव्हा देवतांनी मला शाप दिला की तू मांसाहाराचा लोभी बनून पिशाच चौनीमध्ये भटकत राहशील अशा प्रकारे सर्व पिशाच्चे सांगतात की हे वस्ता आम्ही नेहमीच उशिष्ट कपडे घालत होतो आणि अशुद्ध कपडे घालूनच जेवण आणि पूजापाठ करत होतो आणि आम्ही नेहमी उष्ट भोजनच खाल्लं आणि याचमुळे आमची ही दुर्गती झाली आहे आम्ही निवस्त्र होऊन स्नान करत होतो ज्याच्यामुळे आमचे पितृ गण आमच्याशी दृष्ट झाले आम्ही कधी पित्रांसाठी भोजन अर्पण नाही केलं त्याच्यामुळेच आम्हाला मृत्यूनंतरही प्रेत बनावं लागलं तू आमच्यात कुलामधून आहेस ही ईश्वराचीच कृपा आहे की त्यांनी तुला आमच्याकडे पाठवलं आहे आता आम्हाला खात्री पटली आहे की तू आम्हाला मृत करणार हे वस्तात तू आता इथून जा आणि आमच्या मुक्तीसाठी उपाय कर आपल्या पूर्वजांची अशी स्थिती बघून तो ब्राह्मण खूप दुःखी होतो आणि तो एका अगस्तमुनींच्या आश्रमात जातो त्यांच्याकडून त्याला काही जल अर्पण पिंडदान श्राद्ध अशा काही विधींविषयी माहिती होते त्याच्यामुळे तो ते सगळं करण्यासाठी नदीकाठावर गेला तो नदीकाठावर मुनींनी जसं सांगितलं होतं तसं सा केलं त्याने जल अर्पण केल्यानंतर नदीच्या काठावर बसून पिंडदान केलं यामुळे त्याच्या त्या, त्या पिशाच्या त्यांची मुक्ती मिळाली यामुळेच जीवित व्यक्तींनी या चुका कधीच करू नये आता मृत व्यक्तीच्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याचा वापर करू नये ते जाणून घेऊया एक मृत व्यक्तीचे कपडे मृत व्यक्तीचे कपडे कधीही घालू नये जर कोणी मृत व्यक्तीचे कपडे घातले तर त्या मृत व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि त्याला ती सतावत राहते जो अशा कपड्यांचा वापर करेल तो व्यक्ती शारीरिक मानसिकदृष्ट्या कमजोर होऊन जातो त्याच्यामुळे मृत व्यक्तीचे कपडे कधीच घालू नका मृत व्यक्तीचे कपडे नेहमी दान करायला हवेत जेणेकरून त्या मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळेल मृत व्यक्तीची दुसरी अशी गोष्ट कोणती वस्तू आहे ज्याचा वापर करणे व्यर्ज आहे मृत व्यक्तीचे आभूषण गरुड पुराणा सांगितले की कपड्याप्रमाणे दागिन्यांमध्ये सुद्धा मृत व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा असते मृत व्यक्तीला आपल्या कपड्यांमध्ये कपड्यांपेक्षा दागिन्यांचा खूप जास्त लगाव असतो कारण प्रत्येक व्यक्ती आभूषण घालून सुंदर दिसण्याचा प्रयत्न करतो पण मृत्यूनंतर त्याच्या आभूषणाप्रती लगाव कमी होतो आणि तो मृत व्यक्तीचे आभूषण घालते ती व्यक्ती शारीरिक मानसिकदृष्ट्या कमजोर अनुभव करत असते जो, कर जो कोणी असे दागिने घातले तर तो मृत व्यक्तीचा मृत्यू लोक न जाऊन इथेच पृथ्वीतलावर भ्रमण करतो आणि आपल्या परिजनांना त्रास देतो याच्यामुळेच मृत व्यक्तीचे दागिने घालू नये त्यांना तुम्ही दान करू शकता किंवा त्यांना मोडून नवीन दुसरे दागिने बनवू शकता तीन मृत व्यक्तीच्या घड्याळ कपडे आणि आभूषण प्रमाणेच घड्याळ सुद्धा मृत व्यक्तीचे नकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे गरुड पुराणामध्ये घड्याळाविषयी नाही सांगितले पण वास्तुशास्त्रात याचा अध्ययन मिळतो वास्तुशास्त्रानुसार घड्याळ मनुष्याच्या आयुष्यभर सोबत असतं आणि कोणती गोष्ट मनुष्याच्या आयुष्यभर सोबत असेल त्याची ऊर्जा त्या वस्तूमध्ये समाविष्ट होते यामुळे कोणीही मृत व्यक्तीचं घड्याळ वापरू नये हे घड्याळ वापर करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात वाईट काळही येऊ शकतो म्हणून अशा घड्याळाला तुम्ही आठवण म्हणून जवळ ठेवू शकता पण वापरू शकत नाही मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये इतकेच तुमच्या किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासूनच आभार व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ